पागल आहे का? एवढं जोरात कशाला ओरडत आहे?
बापरे, समोर पाय, काहीच नाही, ढग पडून राहिले खाली.
ढग पडतंय खाली. नमस्कार. आणि तुम्ही विचार करत असणार की मी बाहेर आली आणि गाडी जवळ अशी डिक्की ओपन करून का उभी आहे, तर ॲक्च्युली आम्ही जात आहे nagpurला. आणि तुम्ही विचार करत असाल nagpurला फक्त आम्ही जातो एका दिवसासाठी, पण त्यासाठी एवढं सगळं सामान. माझी फक्त ॲक्च्युली एकच बॅग आहे.
हम्म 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 हम्म.
सिरियसली <laughs>
हिची ही एक बॅग आहे, ही एक आहे आणि आणि ही पण आहे, ही पण आहे, आणि अद्यासन माझा सामान याच्यात आहे.
ओ सिरियसली, बापरे किती गोटाळा आहे. अपोजिट आहे, पूर्ण उलट आहे. ॲक्च्युली फक्त माझी ही एक नाही आहे.
पडली होती काय यार, पडायला पाहिजे होतं, असं कंटेंट भेटला असता.
हा तुला तर मस्त आहे. माझी ॲक्च्युली एकच बॅग आहे आणि ही बॅग लॅपटॉपची आहे.
हे बघा, याच्यावर किडे फिरून राहिले, सगळं काही आहे, सगळं खाली सोडून गेलेलं आहे आणि ते डिक्कीत टाकलं.
मी बोलत असताना मदत नको बोलत जाऊ. मी बोलत असताना मदत नाही बोलत.
येस मालकीन, सॉरी करतो मी, गाडी साफ करतो.
हा, <laughs> माझी एकच बॅग आहे. ह्या सगळ्या बॅग शशांक आणि अद्याची आहे. ॲक्च्युली हे जे आहे हे शिरवाचं आहे, कारण आता झाली श्रावण सोमवार झाले, हरतालिकाची पूजा झाली आहे, त्याच्यामुळे सगळं.
त्याले बा त्याले हा बजाव बजाव ना. हा चला लवकर चला.
चला लवकर. आणि आता पाऊस येणार आहे, त्याच्या आधी आता दोन तीन कामं पण करायचं आहे. मी मसाले टिफिन पण घेतलेला आहे स्पेशल. आणि चला nagpurला डायरेक्ट आता.
त्याची पिन निघालेली आहे. हे हिला आवडत नव्हता, मला आवडला. कसं वाटत आहे सांगा पब्लिक. सोडून दे, हात सोडून दे. तू क्यूट वाटत आहे, ते कम्फर्टेबल आहे ना?
आणि हे किती लूज आहे.
ते बायांना विचार वाटत आहे.
छान छान छान.
हा, माझी चॉईस चांगलीच आहे.
पण तू लूज नाही वाटत आहे का?
लूज नाही तर मोकळा मोकळा आहे. तुला वाटलं तर एक शिलाई मारून घेऊ आपण इकडून.
फिटिंग करायला
अजून थोडं टाईट पाहिजे, खाली पाहिजे टाईट, तेवढ्या वर नाही पाहिजे, खाली पाहिजे अंदरून.
हे इथे इथे पाहिजे असं टाईट पाहिजे तर छान दिसतं.
पण ब्लॅक पॅन्टवर छान दिसत आहे. त्रासून जातो मी, पण हिला काही कपडे आवडत नाही. मला जे कपडे आवडले ते म्हणते की नाही याच्यात हे नाही ते नाही ते नाही. आणि तिला कोणते आवडते? एकदम कलर उडालेले कपडे, असे फिके फिके कपडे आवडते. तिच्यावर तर सूटही नाही होत. मग घेतल्यावर म्हणते की हा छान दिसत आहे. मग घरी गेल्यावर म्हणते तुम्हाला पहिले का नाही सांगितलं की किती घाण वाटत आहे हे. अरे लाईट्स असतात इथं म्हणून ते चांगले वाटते. कधीही ब्राईट कपडे घ्यावं. नाही नाही, ते शूज ब्लॅक पॅन्ट आणि हे चांगलं वाटतं.
असं काही नाही आहे, जर मी कोणा ड्रेस घातला तरी पण छानच दिसेल.
हो छानच वाटते, पण हे जरा वाटते ना ऑफिशियल ऑफिशियल लुक वाटते की ऑफिसमध्ये जाते बा मी अशी.
हम्म.
मग समजा ओढणी घ्यायची असली तर मग खालचा पॅन्ट पण घालावा लागेल.
ठीक आहे, हा घेऊन. काल महालक्ष्मीचं जेवण झालं इतकं मस्त पोट भरून, आणि आज मी पुन्हा गेली होती त्यांच्याकडे जेवायला. आंबील खायला मला आंबील खूप आवडते प्रसाद म्हणून, तर मी मस्त जेवण करून पण आली, आंबील खाऊन पण आली.
आंबील म्हणजे काय सांग त्यांना, फक्त अमरावतीतच बसते महालक्ष्मी, बाकी जागी नाही आहे, माहित नाही आहे.
नाही नाही, आंबील जी आहे ती सगळीकडेच बनते, पण बनवण्याची जी पद्धत आहे ते प्रत्येकाची अलग अलग असते.
नाही, पण आपल्याकडच्या जेवणासारखं नसते सगळीकडे. जेवण सांग डिटेल मध्ये.
हा, तर आमच्याकडे कसं राहते जेवणमध्ये, कवळ्याची भाजी तर फिक्स आहे, प्रत्येकाकडे कवळ्याची भाजी राहते, पोळी, पंचामृत, दह्याची चटणी, जवसाची चटणी, अजून
दह्याची चटणी नाही, दह्याची भाजी, दह्याच्या चटणीची भाजी.
यांच्यासाठी भाजी, आमच्यासाठी चटणीच असते.
मी दोन दोन वाट्या खाल्ल्या का? चटणी एवढीच देत असते, मी दोन वाट्या खाल्ल्या एवढ्या अशी.
आणि वरण भात, कोणी भात वरणाच्या जागी डाळभाजी पण करते, पण डाळ नव्हती, वरण भात होता छान. आणि लड्डू पण होता मस्त बेसनाचा. आणि आणखी काय होतं, आंबील. तर आमच्याकडे जे आंबील बनते ना ती गुडोनी सोबत बनते. आता गुडोनी म्हणजे काय, तर गुडोनी म्हणजे गुडाचं पाणी असते. तर ते असं पाणी म्हणजे पाणी पाणी नाही राहत, छान असं घट्ट घट्ट असतं मस्त. आणि ते आंबीलवर घेतात, त्याच्यावर तूप पण टाकते, कोणाला दूध आवडतं दूध पण टाकतात किंवा साय टाकतात आणि मग ते मिक्स करून मस्त खाते. खूप टेस्टी लागते, मला तर खूप आवडतं.
अद्या म्हणे काल येतो म्हणे आणि अद्या आला नाही.
आणि हा, ते ऍक्च्युली माझे रिलेटिव्ह आहेत, त्यांच्याकडे असतात महालक्ष्मी दरवर्षी. मी आधीपासून जाते त्यांच्या, पहिले आदल्या दिवशी जाते, साज करायला जाते, पूर्ण महालक्ष्म्यांचा साज करायला जाते त्यांचं सगळं. दुसऱ्या दिवशी मग पूजा आरती आणि जेवण. आता मागच्या वर्षी मी यांना म्हटलं, अरे नदी आली ना, थांबायचं थांबायचं आहे, नदी आली आहे, <laughs> आम्हाला शिरवायचं आहे सगळं, बेलाचे पान वगैरे.
हो. नदी आहे.
दोन सेकंड हा.
इथं नदीला पाणी बघा किती आलेलं आहे, भयंकर फोर्स आहे आणि वातावरण इतकं छान झालं आहे. उतरून पहा वातावरण. चला ते उतरली, पटकन बसा गाडीत. <laughs> ते उतरली म्हटलं पटकन बसा गाडीत वापस.
वातावरण.
बसा ना, बसा ना.
व्हिडिओ एवढे सुंदर येऊन आले, कलर गिलर. चला चला, पाऊस येता पाऊस येता, बसा गाडीत पटकन. नाही इथं नाही, गाडी ओली होते. चल चल, प्रायोरिटी गाडी आहे, <laughs> आपण नाही होत.
हा, तर मधात गाडी थांबवली, त्याच्यामुळे जेवणाचा ब्रेक झाला आमच्या. पण खरंच म्हणजे जेवण मस्त होतं. त्या आद्यासला म्हटलं होतं की चल जेवायला आमच्या सोबत, तर तो नाही आला.
मी म्हटलं आम्ही मिंगना केला दोघांनी त्याच्या.
आणि आता म्हणते
आणि आता पुरुषामध्ये आता काय होते गाडीमध्ये कमी होता म्हणते हा, म्हटलं मग आमच्याकडे या- यायला परवडलं असतं म्हणते.
एक दोन गोष्टी कमी होत्या म्हणे, स्वीट वगैरे नव्हते म्हणे.
म्हटलं बा पागल,
अरे त्याला त्याच्या एरियामध्ये शरमू शरमू जेवा लागते ना, वाढलं नाही आणि डायरेक्ट जेवायला बसलं तर अ, तिकडचे बोलतात. म्हणून तो म्हणते की इकडे आलो असतो तर बरं झालं असतं.
आता आम्ही चाललो nagpurला एका प्रमोशन साठी, जे तुमचे नवरात्री ववरात्री आहे त्याच्यासाठी रेंटने कपडे भेटतात, त्याच्या प्रमोशन साठी चाललोय आम्ही. तर ते कसे कपडे आहे, काय कपडे आहे दाखवणार आहे आम्ही ब्लॉग मध्ये.
गाडी चालवा व्यवस्थित, पाऊस सुरू आहे आधीच, नाही तर
आवाज येता पावसाचा, त्याच्यात रेकॉर्ड होत असेल सगळा पावसाचा आवाज.
नाही तर मी चालवते गाडी.
नाही नाही चालवतो मी. चांगल्या समोर फोन चालवतो मी. अरे किती हाकलं जोरे.
त्याला खुशी झाली ना.
आम्हाला सेफ जात आहे बा nagpur.
पाऊस बंद झाला.
ए, आम्हाला मी चांगलीच चालवते अद्या गाडी.
तुम्ही चालत म्हटलं तर पाऊसही बंद झाला. एक सेकंदाचा वेट नाही केला पावसानं, बंद झाला.
हे सगळे माहितीये का एकाच माडीतले म्हणी आहे. हे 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 सगळे याचीच साईड घेते
आ, म्हणजे सगळे क्रिएटिव्ह टॉप आर्टिस्ट आहे एकदम, असं म्हणणं आहे.
आणि सगळे याचीच साईड घेते, माझी साईड कोणी घेतच नाही.
नाही असं काहीच नाही आहे.
असंच आहे.
आता तुला खोटं वाटते का? पब्लिकला विचार, पब्लिक कमेंट करून सांगा गाडी कोणा चालवली पाहिजे.
काय म्हणणार आहे पब्लिक, शशांकनी चालवली पाहिजे.
तू पण माझी साईड घेत आहे.
ते हेच म्हणणार आहे.
नाही नाही नाही, किरणला देऊ आपण. अं, जिथं ज्या रस्त्यानं कोण नसन, साफ सुथरा सरळ रोड.
असं काहीच नाहीये, मी चालू शकते, ठीक आहे. हा
गुजरातचे रस्ते चांगले असतात म्हणजे.
हा, गुजरातला जाताना.
यार गुजरात, हा मी म्हणजे कधी म्हणजे मी फिरली आहे सगळीकडे, मी गुजरात राजस्थान नाही पाहिलाय. तर आता आम्ही गुजरातला जाणार आहे कधीतरी, तर पण गुजरातला काय काय बघण्यासारखं आहे हे मला थोडं ना सर्च करावं लागेल.
हम्म येस.
पण तुम्हाला पण जर माहित असेल तर थोडं कमेंट वमेंट करा आणि सांगा.
आणि आमचे खायचे वांदे होणार आहे, कारण तिकडे नॉनव्हेज भेटत नाही म्हणते, तर तिकडे व्हेज मध्ये
ये ये.
काय जो ढोपर घालशील गाडीत.
लखनौच्या वेळेस आम्ही ये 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 करू.
लखनौच्या वेळेस आम्ही काही, लखनौच्या वेळेस तुला व्हेज नाही भेटणार. ये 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 ये. तर सुरत मध्ये काय व्हेज खाण्यालायक आहे <clears throat> कमी गोड, तशा डिशेस सांगा, सजेस्ट कर.
आणि मी आयटनरी पूर्ण काढून ठेवणार आहे गुजरातची, की काय काय बघण्यासारखं आहे, काय काय नाही आहे. थोडंफार तरी आपण थोडंफार फिरू गुजरातला, कारण गुजरातला आहे खूप सारं बघण्यासारखं, माहित आहे मला.
हो हो ऑब्विसली. एकदम गुजरात नाही पूर्ण, सुरतच्या आजूबाजूच जे काही असं.
फक्त हा ठीक आहे तेवढंच.
हा ठीक आहे, मग सुरत मधल्या प्लेसेस सांगा पुढच्या, आम्ही ते एक्सप्लोअर करून तुम्हाला सांगू ते कशा लागतात.
मलाच निघा लागेल आपल्याला वेनसडे.
ना ना पुणे दूर आहे त्याच्यापेक्षा, हे सुरतला दहाच तास लागते.
मग
आणि आपल्याला समृद्धीवरून नाही झाला तर
इतका पाऊस आहे की वायपरनं पण नाही दिसून राहिला, थांबून नाही राहिला. पाय जर वायपर बंद केलं, हे वायपर बंद केलं तर पाय
ब्लर दिसतंय, दिसत नाही काहीच. हळूच चालू गाडी. तेव्हा ते कुत्र मधात आहे.
कोण रे असं म्हणते त्या माणसाला.
मूर्खा, ते कुत्रच होतं ना. कसं आहे?
बापरे, समोर पाय काहीच नाही, काय दिसतंय का?
दिसते, मोबाईल मध्ये दिसते.
मोबाईल मध्ये
ते पा ते पा, तिथं ते कुत्र मेलं.
चला मोबाईल काय हे क्लिअर करते काय? पाय ना समोर तर काही दिसून नाही राहिलं दूर.
साईडला घेऊन शकणार कॉर्नर कॉर्नर
बरं झालं. बापरे, किती
पागल आहे का? एवढं जोरात कशाला ओरडत आहे?
असं कॉर्नर कॉर्नरला जातो.
काही त्याची पाय किती बाटली आहे,
नाही, तिरपळ सरळ रस्ता असता तर काही गोष्ट नाही, पण हा वाकडा तिकडा रस्ता आहे ना.
असं कॉर्नर कॉर्नरला जातो.
ते बरं झालं म्हटलं रस्त्यावर कोणी आहे नाही, जनावर गाय वगैरे काहीच दिसत नाहीये अक्षरशः. कुत्र पण नाही दिसत आहे रस्त्यावर.
चाळीसच्या स्पीड नाही दिसून राहिलं.
नाही अशी ती आहे.
आता केली मगाशी चाळीस होती. ढग पडून राहिले खाली.
ढग पडतंय खाली आकाशामधनं. ढग जे आहे ते असे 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 ब्लर ब्लर करत असे असे खाली पडत.
आणि इथून आता कोंढाळी तीस किलोमीटर आहे.
आणि मग शशांक चहा पिणार आहे, सॉरी चहा पिणार आहे.
येस,
हो.
ते तिच्या सवयी दाखवून राहिली की तिला बरोबर.
नाही नाही, हे माझी सवय नाही, अशी माझी सवय नाही.
आ. आ.
शशांक चहा पिणार आहे, चहा.
अच्छा,
म्हणजे डॉक्टरने चहा प्यायला क- सांगितलंय नाही सांगितलंय की चहा प्या.
चहा कॉफी बंद सांगितली मला, पण दूध चालते ना, मग फिफ्टी फिफ्टी झालं ना.
हा, आणि बिस्किट पण खायला नाही सांगितलं तुला.
हा, पण मग दुधासोबत तर चालते ना.
सगळं चालतंय आपल्याला, सगळं खा तुम्ही, सगळं खा आणि मग डॉक्टरकडे जा.
हे काय केलं तू?
अरे मी असं म्हणणार होती शशांक नाही.
नाही मी पितो काय? नाही नाही, ते द्यायला सांग, कन्व्हिन्स तिकडे कर, म्हणलं करू.
<laughs> नाही नाही, पीत पीत नाही.
तू ना असं घ्यायला पाहिजे की यार सगळ्यांचे नवरे हे करते ते करते असं करते, पण माझा नवरा असं असं बोलायला पाहिजे पब्लिक सोबत काहीतरी गर्वानं की माझ्यासाठी एक चांगली गोष्ट आहे आयुष्यात की एक गोष्टीचा हा नाही आणि तो नाही, असं काहीतरी बोल.
ओके, आता मला बोलणं पण हे शिकवणार आहे.
बोलली का स्वतःहून?
<laughs> मला स्वतःहून बोलणं नाही येते मी जास्त.
कधीच माझ्याबद्दल चांगलं बोलताना पाहिलं का ब्लॉग मध्ये?
नाही, अ- असं काही नाही, मी तुझ्याबद्दल खूप छान बोलते. माझा नवरा काय म्हणते, लाखोमध्ये एक आहे, लाखो नाही, करोडो नाही, अब्जो पण नाही, त्रिब्जो पण नाही, जे काही असन, जेवढे पण शून्य लागन त्याच्यामध्ये एकात एक आहे तो.
हा फक्त हा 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 एकाच एक आहे. वा, वा, म्हटलं ना तारीफ होऊच नाही शकत.
तो स्वतःची तारीफ स्वतःच करते, मग माझ्याकडून का ऐकायची तुला तारीफ?
हे कधी माझी तारीफ करत नाही म्हणून मला करावं लागते.
असं काही नाही.
शिक काही आपल्या बहिणी बहिणींकडून सगळ्याच.
होते आणि बंद पण होते, मला माहितच नाही, मला आता माहित पडलं.
हा, तिला माहितच नव्हतं. सो सिक्स्टीन सिक्स्टीन प्रो आहे तुझा.
आता मी इथूनच चालू बंद करत जाईल.
माझ्या ह्याच्यात नाही आता फीचर, मी जुना मोबाईल वापरतो ना.
ते आवाजच्या बटन होत ना.
आता मी सेव्हन्टीन घेणार आहे.
तूच घे, सेव्हन्टीन तूच घे.
सिक्स्टीन तू वापर, सेव्हन्टीन आता मी नाही.
हा, माझा फोर्टीनच चालू आहे, इकडे सिक्स्टीन आहे.
हो, नाही नाही
नवीन मी घेईन सेव्हन्टीन, एटीन तू घे.
नाही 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 यार, नाही नाही, मी नवीन घेईन आता.
हो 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 या
हा वापरला आधी आणि मी नाही वापरला.
<laughs> ठीक आहे, तू सेव्हन्टीन घे, फक्त सिम कार्ड माझा ठेवशील.
यार मग काय अर्थ आहे?
<laughs>
जाऊ दे. मी मी आता असा पैसे कमवून खूप सारे आणि मग मी घेईन माझा मोबाईल, मी स्वतः घेईन.
ओके. याला समोर तर जात होता, थांबला कोण नाही. हॅलो, ते फॅन निघाले.
हाय,
पहिले समोर गेला आणि मग मागा आला वापस हात दाखवासाठी.
पेट्रोल भरायचं आहे तर आधीच गाडी नाही थांबवली, पुढे जाऊ दिली. आता रिव्हर्स घेऊन मागे पुन्हा युटर्न घेऊन
आता नायराचं भरत नसतो आपण, आज भरून बघणार आहे. गाडी रिकामी झालीच आहे पूर्ण, तर एकदा युज करून बघू.
पुन्हा युटर्न घेऊन पुन्हा गाडी जात.
हम्म.
क्या से क्या हो गया.
म्हातारी चुप रे.
<laughs> म्हातारी नाही मी, ओके.
मग काय ते काय असं पण गाणं म्हणत असते.
मला गाण्याचं लिरिक्सच नाही आठवले, मग मी काही पण बोलून दिलं.
पेट्रोल
मला गाणे म्हणणं शिकावं लागणार आहे, मला गाणे म्हणताच नाही येत व्यवस्थित.
पेट्रोल प्रे
नेहमी आम्ही गाडी फुल करतो पण नायराचं कधी भरत नाही. तर यावेळेस नायरा पण ट्राय करणार आहे. नायरा टाकल्यावर ॲव्हरेज वाढतो का ते पण बघणार आहे आपण. फुल करत आता. हा बघू ना आता फुल होते की नाही तर, म्हणजे ॲव्हरेज वाढतो की नाही तर. आणि नायराचं काय रुपये आहे दादा पेट्रोल? एकशे पाच रुपये आहे. सेमच आहे मग. एकशे चार आठ आहे ना, साधं कोणतं आहे बाकीचं? एकशे चार आहे, एकशे पाच आहे, एक रुपयानं महाग आहे. चला, हे कोणतं आहे? ट्वेंटी ट्वेंटी असतं त्याच्यात कोणतं आहे?
फुल फुल करणार होतं.
फुल नाही केलं, तीन हजाराचंच टाकलं, कारण की मग ते वॉशिंग किटिंगला द्यायची आहे गाडी, तर मग म्हटलं राहू द्या, पुन्हा नंतर फुल करू. पण हे रस्त्यावर एवढा भयंकर पाऊस आहे, हे गाडीचे टायर पण असे हे होऊन राहिले, हलून राहिले स्टेअरिंग साईड, हवे नसते हालत.
हवा पण आहे ना.
अरे आपल्याला बॅलन्सिंग करायचं.
गाडीची बॅलन्सिंग पण बाकी आहे.
गाडीला गाडीचा मेकअप करायचं इन शॉर्ट.
मेकअप
हा मेकअप ट्रीटमेंट आहे की
नाही,
हा ट्रीटमेंट करायची आहे. मेकअप तर वरवरून असते, ट्रीटमेंट आतून.
मी बोलतच नाही.
<laughs> मी म्हणणार होतो की काय म्हणतात ऑपरेशन.
एवढा सुंदर पाऊस आहे, हळूहळू
उभे गाडी हलून राहिली सिरियसली.
म्हणून म्हटलं गाडी हळू चालव, स्पीड कमी कर,
नाही हालत काय आहे, अं, रस्त्यात गड्डे पण आहे, वरखाली पण होता रस्ता, वरखाली पण आहे, ते दिसून नाही राहिलं, इतकं भयंकर पाऊस आहे.
स्पीड कमी कर ना पण तू.
अरे कमीच आहे ना, साठ वर आहे ना.
ऐंशी वर आहे ना
नेहमी का ऐंशी वर असते का?
आता आधी काय बघ,
हम्म सत्तर वर आता,
काय काय नाही समजत तुला.
सत्तर वर आहे.
ए काय म्हणणार होते ते बोलणार होते विसरलं.
मेकअप
हा नाही, पाऊस बडा सुंदर आहे, मस्त मस्त भजे पकोडे आणि चहा पाहिजे.
हो माय गॉड.
ते पण तिकडे माग.
काल आम्ही खारे वडे खाल्ले आणि भजेवडे आल्या.
म्हणा.
पाहिजे की नाही तुला? याला नाही पाहिजे, याला काही नको.
आद्या किती वाजता बोलवलं तुला आज ट्रिप साठी? बोल.
मला बोलावलं तर अकरा वाजता. अकरा वाजता.
आणि अद्या आणि अद्याला बारा वाजता. अद्यामुळे मला बेसन लेट करावं लागलं. माझं ताकाचं आंबट बेसन बनवून आणलं मी छान, आणि याच्यामुळे मला लेट करावं लागलं सगळं.
हा, त्यानं बेसे दही लेट आणलं.
दही लेट आणलं.
कारण मला माहिती तुम्ही अं, शंभर टक्के लेटच निघणार आहे.
नाही, लवकर माझं झालं होतं.
तू ना लवकर आणलं असतं, लवकर झालं असतं.
लवकर आणलं तर लवकर झालं, सगळं लवकर झालं.
आणि आद्या माहिती आहे का काल रात्री कुठं होता, कोणाच्या घरी होता?
मायाच्या घरी.
मायाच्या घरी होता. मी तर साडे अकरा वाजता कॉल केला रात्री की सकाळी आपल्याला nagpurला जायचं आहे म्हटलं. आणि हो ना, मी म्हटलं कुठं आहे रे? तो म्हणे माया घरी आहे म्हणे. मी म्हटलं हँड रे, मायाच्या घरी, मायाच्या घरी गेला होता.
माया त्याच्या घरी आली होती.
आता हा जोक फक्त विदर्भाच्या लोकांना समजेल, पुण्याच्या लोकांना समजणार नाही.
माया.
माया म्हणजे आमच्या विदर्भात आपण कसं म्हणतो की माझ्या घरी आहे, माया घरी आहे ना मी, असं आहे ते. हा मायाच्या घरी होता पण खरं खरं पागल पकडते ना खरंच ते चावन ना. तिला थोडी समजते बोट आहे का काय आहे तर. कायचं आता तर पकडलं त्यांना थोडं.
हा वेल छान टाकला ना.
ए उलटे कामच करत राहते. ससे आवडते त्याच्या तोंडात बोट घालून राहिले.
का रे? वेल छान टाकला ना पण असं आणि इकडे मस्त वाटत.
जातात ते.
सपोर्ट दिला, हे हे सपोर्ट दिला.
हम्म.
ते बघा खाऊ घालते वेगळं गवत. रोज बी एलर्जी फेलर्जी असं काही खाई
हा, काही पण
नाही, ते खातच नाही मग.
ते काय खाल्लं ना
त्यांना जर आवडलं नाही ना, खात नाही ते गोष्ट.
तुझ्यासारखेच आहे ना खरे.
ठीक काव्या.
कावळ्या
नाही हो. शेतकरी लोक असेच तर करतात.
दाखव. तिकडे जाऊ.
का भांडणं करून राहिले?
भांडणं करून राहिले रे. ए, ए, भांडो ना रे,
त्यांच्याकडे आहे बरं, तरी ते सोडून हे खाऊन राहिले.
झगडा झुगडे मत करो. ओ उसकी लेंडी साफ करो.
तो पाय, तो एकटा एकटा पाय कसा बसला.
किसकी?
त्याला पाय. काही पण बोलते बा.
मला नाही माहित.
तो पाय तो, आणि तो ऐकून राहिला तुमचं कान देऊन.
तू माझ्याजवळ येऊन काय बसला रे?
तो पाय ना तो छोटा.
बरं घे अंगठी. काय सोनं काय सोनं काय
ए, मी दिली आणि ती माझी अंगठी खाऊ घालता का?
खाऊनच राहिला सोनं. तर इथं आम्ही आता चहा प्यायला थांबलेलो आहे, जसं की आमचं ठरलेलं होतं. पण इथे चहा खूप जास्त गोड असतो, तर आम्ही सांगितलेलं आहे थोडं कमी गोड बनवायला, तर चहा बनत आहे तिथं आता.
आपल्या गाड्या.
त्याच्यामुळे आम्ही टाइमपास करून आहे गाडी.